नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही आभा कार्ड काढलं तर तुम्हाला हजार रुपये आता महिना इथं मिळणार आहेत. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये कितपर खरी आहे, कितपर माहिती खोटी आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर पहिले सर्वात पहिले क्रिएट आभा कार्ड यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचा आभा कार्ड काढू शकता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून. पहिले जर काढलेलं असेल, लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर इथं जे काही कॅप्चा येईल कॅल्क्युलेशन करून नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्टली तुम्ही तुमचा आभा कार्ड काढू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला आधार या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर आपण आधारच्या थ्रू काढणार आहे. तर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्सच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमचा आभा कार्ड काढू शकता. तर ज्या कोणाचं तुम्हाला काढायचं आहे तर त्याचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आधार नंबर टाकल्यानंतर I agree म्हणजे सर्व टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर इथं आपला गुणाकाराचा आलेला आहे, तर आपण याचा गुणाकार करून टाकून नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. तर तुम्हाला सांगायचं होतं जे काही अफवावरती तुम्हाला लक्ष ठेवायचे नाही. या प्रकारचे आभा कार्ड काढल्यानंतर तुमची जे याची जे काही दाखवण्याची माहिती ज्यामध्ये राहणार आहे, तुम्हाला कोणताही एक रुपया यामधून मिळणार नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही इथं आधारवरती ओ टी पी आलेला आहे, तर तुमचा आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल ते तुम्हाला इथं शो करेल. तर या आधारवरती ओ टी पी गेलेला आहे, तर ओ टी पी जे आपण इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर खालीसुद्धा मोबाईल नंबरचं एक ऑप्शन दिलेलं आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपला जो काही नंबर आहे ते टाकून व्हेरीफाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण जे इथं ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी टाकून जे आहे तरी व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. पुन्हा जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, ते ओ टी पीसुद्धा टाकून आपण नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं इथं लोडिंग घेईल. त्यानंतर इथून तुम्ही बघू शकता प्रोफाईल व्ह्यू, तर आपला जे काही आभा कार्ड आहे ते रेडी झालेलं आहे. तर व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता आपलं जे काही आभा कार्ड आहे ते इथं आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा आभा कार्ड काढून घ्या. तर या संदर्भात जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ई श्रम कार्ड जर काढलेलं नसेल तर ते कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. पी व्ही सी, त्यानंतर डाउनलोड प्रिंट, इथून सर्व जे काही तुम्ही जे काही आभा कार्ड आहे ते इथून डाउनलोड करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी व यामध्ये जर तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल, अपडेट करायचं असेल किंवा यामध्ये जर काही तुम्हाला बदल करायचा असेल, नवीन काढायचं असेल, के वाय सी बाकी राहिलेली असेल तर संपूर्ण चेंजेस तुम्ही जे आहे या पोर्टलवरून करू शकता. त्यानंतर इथं री के वाय सी व्हेरिफिकेशन आहे, डिलीटसुद्धा करू शकता, एडिटसुद्धा करू शकता. व अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपला O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.